नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक फार इंटरेस्टिंग गोष्ट शिकणार आहोत. फक्त क्रेडिट कार्डचा वापर करून तुम्ही मिलियनेअर कसे होऊ शकता, एकही एक्स्ट्रा पैसा न गुंतवता. हो मित्रांनो, हे शक्य आहे आणि हे कसं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा. बहुतेक लोक क्रेडिट कार्डचा वापर करत नाहीत कारण त्यांना असं वाटतं क्रेडिट कार्डमुळे नाहक खर्च होतात आणि कर्ज वाढतात. असं होतं मित्रांनो, कारण कधीकधी आपण क्षणिक मोहांच्या बळी पडतो आणि नको असलेल्या गोष्टींची खरेदी करतो आणि अवाक नसताना पैसे खर्च करतो. पण मित्रांनो, सत्य परिस्थिती तर ही आहे की जर credit card वापरताना आपण काही नियमांचं पालन केलं तर त्याचा आपण फायदा करून घेऊ शकतो आणि चक्क करोडपती देखील बनू शकतो. तर मित्रांनो, ते कसं ते आता आपण जाणून घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला शिकायचे आहेत काही नियम ज्यांचा जर आपण वापर केला तर आपण credit card नुकसान न करता वापरू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा जर समजून घ्या, credit card ही पेमेंट करण्याची एक वेगळी पद्धत आहे. ज्याप्रमाणे आपण चेकनी पेमेंट करतो त्याचप्रमाणे आपण क्रेडिट कार्डनी पेमेंट करतो. आता जर चेकनी पेमेंट करायचं असेल तर मित्रांनो, कधीही तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे नसताना तुम्ही चेक लिहून द्याल का? मुळीच नाही मित्रांनो, कारण असं जर केलं तर दोन दिवसात तो चेक बाउन्स होणार आणि तुमचं नाव खराब होणार आणि तुमची क्रेडिट हिस्ट्री खराब होणार. त्याचप्रमाणे मित्रांनो, पैसे नसताना जर आपण चेक लिहित नाही तर credit card देखील पैसे नसताना क्रेडिट कार्डचा वापर कधीच करू नये, कारण चेकसाठी आपल्याला दोन दिवस मिळतात तर क्रेडिट कार्डसाठी आपल्याला पंचेचाळीस दिवस मिळतात. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर कधीही क्रेडिट कार्डचा वापर करू नका. आता तुम्ही म्हणाल, जर पैसे असतील तर मग credit card कशाला वापरू, मी डायरेक्ट रोख पैसे देईन. नाही मित्रांनो, credit card वापरून अनेक फायदे होतात, ते आपण थोड्या वेळातच जाणून घेऊ. पण तत्पूर्वी नियम क्रमांक दोन, जर तुम्ही credit card वापरत असाल आणि तुमच्याकडे पैसे असतील तर बिल आल्यानंतर सगळीच्या सगळी रक्कम चुकती करा. कधीही अर्धवट पेमेंट करू नका, कारण त्यामुळे आपल्याला इंटरेस्ट पेमेंट किंवा फिनान्स चार्जेस लागतात आणि ते फारच जास्त असतात. आता नियम क्रमांक चार, कधीही तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल आलं की ते आवर्जून तपासून पहा आणि तपासून त्यात काही एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला लावले आहेत की नाही ह्याची खात्री करून घ्या आणि मगच क्रेडिट कार्डचं बिल पे करा. जर त्यात काही एक्स्ट्रा चार्जेस असतील किंवा काही तफावत असेल तर त्वरित credit card कंपनीला किंवा बँकेच्या ते निदर्शनास आणून द्या आणि ते चार्जेस कमी करून घ्या. नियम क्रमांक पाच, आपला सी व्ही व्ही नंबर आणि एक्सपायरी डेट आणि credit card नंबर कधीही कुठच्याही अनोळखी व्यक्तीला देऊ नका. हे जर आपण साधे नियम पाळले तर credit card वापरणं अतिशय सेफ आहे. आता आपण जाऊया credit card का वापरायचं, रोख न देता credit card का वापरायचं. मित्रांनो, जर credit card वापरलं तर प्रत्येक वेळेला आपण जी खरेदी करतो त्यावर आपल्याला काही रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात आणि हे रिवॉर्ड पॉईंट जमा होतात आणि त्याचे त्याच्याऐवजी आपण काही नवीन खर हे रिवॉर्ड पॉईंट जमा करून आपण काही आणि नवीन गोष्टी खरेदी करू शकतो एक्स्ट्रा पैसे न खर्च करता. फायदा क्रमांक दोन, अनेक वेळेला क्रेडिट कार्डनी खरेदी केल्यामुळे आपल्यालाही काही कॅशबॅक डिस्काउंट्स मिळतात जे आपल्याला रोख रक्कम देखील देऊन देखील मिळत नाहीत. अनेक वेळेला आपण जेव्हा क्रेडिट कार्डनी खरेदी करतो तेव्हा आपल्याला काही कॅशबॅक डिस्काउंट्स मिळतात जे आपल्याला रोख रक्कम देऊनही मिळत नाहीत आणि म्हणून credit card नेहमी वापरावीत. आता सर्वात महत्त्वाचा फायदा, credit card वापरल्यामुळे आपली क्रेडिट हिस्ट्री सुधारते आणि क्रेडिट हिस्ट्री सुधारल्यामुळे मित्रांनो अनेक वेळेला जर आपल्याला काही कर्ज घ्यायचे असतील तर आपल्याला ती फेवरेबल रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे इतरांपेक्षा कमी रेट ऑफ इंटरेस्टमध्ये मिळू शकतात. आता आपण पाहूया शेवटच्या मुद्द्याकडे, म्हणजे क्रेडिट कार्डचा वापर करून आपण मिलियनेअर कसे होऊ शकतो. मित्रांनो विचार करा, आता सप्टेंबरचा महिना सुरू होणार आहे. credit card कंपनीकडे जाऊन आपण कधीही सांगू शकतो मला बिलिंग सायकल डेट ही हवी, म्हणजे आपली बिलिंग सायकल डेट आपण सेट करू शकतो. समजा आपण ह्या उदाहरणात बघूया की आपण बिलिंग सायकल डेट सेट केली एक तारीख, म्हणजे एक सप्टेंबरला किंवा दर महिन्याच्या एक तारखेला तुमचं क्रेडिट कार्डचं बिल बनणार. तो एक सप्टेंबर नंतर म्हणजे ही credit card बिलची डेट झाल्यानंतर तुम्हाला जी काही खरेदी करायची आहे ती त्या महिन्याभरात करा. म्हणजे सप्टेंबर महिन्याचा समजा तुमचा घर खर्च एक लाख रुपये असेल मित्रांनो, म्हणजे घर खर्च म्हणजे तुमच्या वाण्याचं बिल, तुमच्या टेलिफोनचं बिल, तुमच्या कन्व्हेयन्सचं बिल, तुमच्या ट्रॅव्हलची बिलं, तुमचा रेल्वे पास, या सगळ्या गोष्टी आपण क्रेडिट कार्डनी खर्च करू शकतो. जर आपण हे एक लाख रुपये सप्टेंबर महिन्याचा पूर्ण घर खर्च क्रेडिट कार्डच्या माध्यमातून खर्च केला तर आपल्याकडे जो पगाराचे पैसे येतात किंवा आपल्या इन्कममधले पैसे येतात एक लाख रुपये, ते रोख तसेच राहतात. सध्यापुरती ते पैसे तुम्ही बाजूला बँकेत ठेवा. तदनंतर आता आपण पुढे बघूया, जर आपण ही सगळीच्या सगळी रक्कम क्रेडिट कार्डनी खर्च केली तर त्याचं बिल होणार एक ऑक्टोबरला. एक ऑक्टोबरला बिल जनरेट झाल्यामुळे मित्रांनो त्याची ड्यू डेट म्हणजे आपल्याला credit card कंपनीला ते पैसे द्यायचे आहेत ती ड्यू डेट होणार अठ्ठावीस किंवा तीस ऑक्टोबर. त्याचा अर्थ असा होतो मित्रांनो की ऑक्टोबर महिन्याची जी सॅलरी तुम्हाला मिळेल ती सगळ्या सगळी सॅलरी तुम्ही सप्टेंबर महिन्याच्या क्रेडिट कार्डचं बिलचे पैसे देऊ शकता. त्याचप्रमाणे ऑक्टोबर महिन्याचा जो क्रेडिट कार्डचं बिल आहे त्याचं बिल आपण नोव्हेंबर महिन्याच्या पगारातनं चुकतं करू शकतो. हा सिलसिला तसाच चालू राहणार पुढचे तीस ते चाळीस वर्ष जोपर्यंत आपण रिटायर होत नाही. त्यामुळे दर महिन्याला क्रेडिट कार्डनी खर्च करा आणि पुढच्या महिन्याच्या पगारातनं आदल्या महिन्याचं बिल चुकतं करा. मित्रांनो ह्यानी काय फायदा होणार तुम्ही म्हणाल, तुम्ही विसरलात सप्टेंबर महिन्यात जो आपण खर्च केलेला त्याच्या आपल्याला जो पगार मिळालेला मित्रांनो एक लाख रुपये तो आपण बँकेत ठेवलेला. तो बँकेत नका ठेवू मित्रांनो, तो एखाद्या स्टॉकमध्ये गुंतवा, एखाद्या चांगल्या सल्लागाराचा सल्ला घ्या आणि कुठच्याही लार्ज कॅप स्टॉकमध्ये हे पैसे गुंतवा. तीस ते चाळीस वर्ष जर हे एक लाख रुपये स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहिले तर त्याचं काय होऊ शकतं ह्याचा कधी विचार केला आहे तो मित्रांनो? एक उदाहरण देतो. जर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये जर तुम्ही फक्त दहा हजार रुपये एक रकमी विप्रो नावाच्या एका स्टॉकमध्ये गुंतवले असतील तर सव्वीस वर्षानंतर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे ती रक्कम किती झाली असती?
एक करोड नव्हे, दोन करोड नव्हे, वीस करोड नव्हे मित्रांनो, दोनशे करोड रुपये झाली असती. फक्त एका दहा हजार रुपयाचे झाले दोनशे करोड सव्वीस वर्षात. तर विचार करा मित्रांनो, एक लाखाचे चाळीस वर्षात किती होतील? निश्चितच एक मिलियन डॉलरपेक्षा जास्त होतील जास्त होतील. अशा प्रकारे मित्रांनो, आपण एक खिशातला एकही एक्स्ट्रा पैसा न खर्च करता आपल्या घर खर्चाच्या पैशातनाच क्रेडिट कार्डचा वापर करून मिलियनेअर होऊ शकतो. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक बटनवर क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनवर हिट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ रिलीज झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आजपुरतं इतकंच. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.